मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. कालचा व्हिडिओ तर आपण बघितला असणारच. कालच्या व्हिडिओत आपण कामतेमामा आणि बरकाळे आजी म्हणजे पार्वतीबाई बरकाळे यांना पेन्शन दिली होती. आता मी निघालो आहे मेतकेला.
मित्रांनो, मामांचा भंडारा व्हायचा ते हेच गाव कोलेवाडी. भंडारा या गावातच होता. ह्या गावामध्ये पाटलांचं शेत आहे. इथून इकडं खाली गेल्यावरती पाटलांचं शेत आहे. आणि ते शे त्या शेतामध्ये मामांचा भंडारा बरेच वर्ष झालं, बरेच वर्ष म्हणजे अगदी मामांच्या समाधीच्या वर्षापर्यंत मामाने याच ठिकाणी भंडारा केला. पण इथं भंडारा होऊन सुद्धा मामा इकडं आले नाहीत. इथं भंडारा होऊन सुद्धा मामा समाधीच्या वेळेला ज्या वेळेला इकडे येत होते त्यावेळेला इकडं जाऊया म्हणून इकडं या इकडं आले नाही. मामा गेले आदमापूरला मरगुबाई मंदिरात. आपल्या घराकडे गेले नाहीत, भडगावला गेले नाहीत, निंगापूरला गेले नाहीत, शेंद्र्यावरला राहिले नाहीत. कापशीत भंडारा कायमचा भंडारा होत होता. इथं मूळ मेन मुख्य स्थान होतं. इथं कापशी भंडारा होत होता म्हणजे मेन स्थान होतं इथं. कापशीच्या पाटलांच्याकडं तर मामा गेले मरगु मरगुबाई मंदिराकडं आदमापूरच्या, आणि म्हणून आता आपण समाधी बघतो ते आदमापूरला बघतो. मामाचं समाधी मंदिर जे आहे ते आदमापूरला आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग. मित्रांनो नमस्कार. इथे मेतक्यामध्ये प्रकाश दीपकजी यांच्याकडे आलोय मी आणि प्रकाश दीपकांना आपण हे हा अंक सुपूर्द करूया. विशेष म्हणजे मेतक्याच्या खांबाची बातमी आपण इथे यामध्ये टाकली आहे, त्यामुळे मेतक्यामध्ये काही अंक देऊन जावं म्हणून प्रकाश यांच्याकडे हा अंक देऊन जातोय. आणि तुमच्या नावाने तुमच्या रेटलाईनच बातमी टाकली आहे. इथून पुढे बातम्या द्यायचं आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग, देवाच्या नावानं चांग, हसन अप्पांच्या नावानं चांग, मुळे महाराजांच्या नावानं चांग. मामांचे चपला पायतान इथं आहेत. आपण चिपरीला जाणारच आहे, पण त्याआधी दर्शन घ्या. जय बाळूमामा. नमस्कार. इथं कुशाल पाटलांच्या घरी आपण आहोत आणि त्यांना आपण ब्रह्मांडनायक बाळूमामा हा अंक सुपूर्द करत आहोत.
बोला बोला बाबांच्या नावानं मेतक्यात आलो आहे. पावसाचं वातावरण आहे भरपूर आणि दर्शन घ्या इथं. आजी आहेत का बघूया. नेहमीप्रमाणे आपण आजींना पेन्शन देऊन निघूया इथून. मेतक्याच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं, त्यासाठी मला प्रकाश दीपक यांनी मदत केली. अगदी म मेतक्याच्या मंदिराचं छान दर्शन झालं. आजी इथंच आहेत. आई काय करायला सा?
अहो कवा आलासा?
आत्ता आलो बघा.
काय बरं
बरं आहे बरं आहे बरं आहे का तुम्ही?
काय फोटो काढायलायसा?
होय, फोटो काढालोय.
फोटो शूटर अंगात काढतोय की भुसकं बांधलोय.
असू दे घ्या, राहू राहू दे घ्या, असू दे घ्या,
काय असं भूतावाने काय असं ते घ्या.
असू दे घ्या, काय होत नाही. <laughs> बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग. तब्येत बरी आहे काय?
हाय हाय हाय.
आहे बरी, काय अडचण नाही, निवांत आहे सा?
नाही नाही,
हां
घराकडे जायला नाही. काल आलोय सकाळी, ते कुणीकडे जायला नाही,
हां. रात्री
रात्री बी जाय नाही, नाही जायला, झोपाय नाही, इथंच बसलोय,
रात्री बी घरात जायचं ना सा? रात्रभर झोपाय नाही सा?
इथंच बसलोय.
आबा बाबा बाबा. <laughs>
कुठं आंघोळीला जाय नाही, काय नाही.
एवढं एवढं राबायचं का म्हटलं, एवढं का राबायचं?
राबाय लागतंय बाबा.
हा ह्या वयात?
घरात घरात कुठं शाळा आहे, राबाय लागतंय. पोरं शाळेची काम करतात,
हा
राबल्याशिवाय निर्वाण नाही.
दिसतंय का? चांगलं दिसतंय का?
दिसतंय काय काढू हे चित्र काय
नाही नाही, शटर नको, राहू दे राहू दे. चला येऊ काय? येऊ, येतो निवांत. पण ह्या वयात काय राबायची गरज आहे मला काय समजलं नाही तुमचं.
घरला फोटो दाबी.
हा
शाळेची पोरं काम करतात दादा.
हा
भावजं एक मी एक राबायला लागतंय, राबायला लागते दादा.
हा
भाऊ मरून गेलाय. हम्म
भावाच्या घरासाठी राबायला सा?
हम्म भावाच्या घरात, भावाच्या घरात पाठीवरला भाऊ मरून गेलाय.
भावाच्या घरासाठी.
चौघ भाऊ होत,
हा
चौघ मरून गेले.
चला,
तिघी भावजा मरून गेल्या.
हा
मग काय बाळूमामा आत्ती.
निवांत येतो एकदा. हां मित्रांनो, गाडी मी बदलली. हयाते गाडी होती म्हणजे सुझुकी हयाते. आता याच्या डीलर्स घेतली आहे, पण ह्याचं पण अजून काय शक्यतो माझ्यावर राहील का नाही काय सांगता येईना. आता मी आलो आहे मित्रांनो गलगलेमध्ये. मेतके हे गाव मेतके समोरच आहे. इथून एक किलोमीटर अंतरावर सत्यबाईंचं मंदिर आहे. आता मगाशी आपण तिथं होतो आणि आज गर्दी बघा केवढी आहे. आज जरा कमी गर्दी आहे, पाऊस असल्यामुळे जरा कमी गर्दी आहे. आणि मेतक्यापासून अगदी एक किलोमीटर अंतरावरच वसंत मामा मेजर वसंत पडवळे गलगले यांचं घर आहे. तर आपण आज जाऊया आणि मेजर साहेब काय करायला बघूया.
आहे का तब्येत? तब्येत कशी आहे सांगा?
व्यवस्थित आहे.
एक नंबर काय, दोन नंबर काय, तीन नंबर काय, चार नंबर काय, पाच नंबर, किती नंबर?
हां, चांगली आहे. एक नंबर.
एक नंबर.
हां,
<laughs> आणि काय बरं आहे सा?
अगदी व्यवस्थित आहे.
बरं. आणि काय विचारायचं तुम्हाला, हे परवा कुठे गेलं तसं वाटतं त्या ह्याच्याबरोबर? ह्यो आलता काय, तुषार आलता काय?
कुंभज कुंभजला गेलतो. होय.
कुंभोजला गेलता काय?
होय.
ह्याला आषाढीला, आषाढीला कुठं होता सांगा?
होय.
कुंभोजला.
कुंभोजला.
बरं, कसे झाले
कुंभोज करून शनी वडगाव करून आलो.
वडगाव कोणाला?
हां, हे नंबर एकची आहे.
कसे कसे झाले आषाढी? तुम्ही मला वाटतं जवळजवळ आता दोन वर्ष मेजरोमा आजारी यायचा, कसं काय काय झालं सांगा मला. बसा इथं. दोन वर्ष झालं मला वाटतं, दोन वर्ष होऊन गेली. हां, दोन वर्ष होऊन गेली.
होय. होय.
बसा.
गेल्या वर्षी पारायणच्या वेळेला त्रास झाला.
हां,
लगेच येऊन शनी गाडीत घालून शनी देशपांड्याकडे घेऊन गेलं.
पारायणच्या वेळेला कुठे गेला होता सर?
होय, आदमापुरात होतो.
आदमा आदमापुरात होता सर?
होय.
मग त्यावेळी त्रास झाला होय?
होय.
मग देशपांडे हे
चांग भलं, चांग भलं मामा.
तर मी आला आता आलो आहे ग पांगिरे बी असं गावाचं नाव आहे आणि तिथं आलो आहे. जय बाळूमामा. काय म्हणताय नाही, लय दिवसानं आलो बा.
अरे कसं काय लई दिवसानं?
मित्रांनो, इथं पांगिरे बी मधले पांगिरेमधलेच विठ्ठल कुंभार आहेत, इथं आलेले आहेत आणि मामांचं गिरायक आहे ते <laughs> आणि माळकऱ्यांचा मुलगा आहे.
हा हा माळके माळकेच आहे तो. होय.
त्यांच्या हस्तेच आपण मामांना सुप पेन्शन सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल बलदेवाच्या नावानं चांग भलं, आलसन आप्पांच्या नावानं चांग भलं, मुळेमरांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, आई मायाक्का देवीच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं, पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम हरी.
पुंडलिका नावानं चांग भलं, चांग भलं, नावानं चांग नावानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम वासुदेव हरी.
एका माळकऱ्याच्या मुलग्याकडनं माळ <laughs>
हां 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 गुरुबंधूसाच्या आमच्या महाराजांचा.
गुरुबंधू आहे.
होय.
चला, जय बाळूमामा, जय बाळूमामा. मित्रांनो, हा तौंदे घाट आहे. तौंदे घाटाचं बांधकाम सुरू आहे. इथं हायवे सुरू आहे, तीन पदरी करायला, म्हणजे सहा पदरी आता होणार आहे. तौंदे घाटाचा खालचा भाग आहे हा. इथून उड्डाणपूल, दोन उड्डाणपूल इथून होणार आहेत. हा एक उड्डाणपूल आहे आणि इकडं हा एक उड्डाणपूल. मित्रांनो, truck बघा किती चाकी आहे. पुढचे दोन चाकं, चार आठ चार बारा, हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि सोळा. अबा सोळा.
सोळा चाके, सोळा चाके. truck इथं अडकून बसला ह्यो. सोळा आहेत, सोळा. सोळा म्हणजे याच्यात इकडे चार, तिकडे चार, इकडे चार, इकडे चार आहेत, तिकडे चार, आठ. सोळाचे एकूण आठ आहेत. आणि पुढचे किती झाले ते? चार चार आठ आणि दोन दहा, पुढचे दहा. आणि हे सोळाचे एकूण आठ आहेत. किती चाकं झाली बघा. आणि हे आता तौंदे घाट चढणार आहे. इथं आता बंदच पडलं हे. कुठे जरा करूया, दौरा करूया.
काय तर करून घेऊया जरा अगोदर.
मित्रांनो नमस्कार. मी आता आलोय दोंडग्यामध्ये शिरमा आजींच्याकडे. शिरमा आजींना, श्रीमाबाई सावंत या रामू रामू मोरे यांच्या रामू मोरे यांच्या कन्या श्रीमाबाई सावंत यांच्याकडे आलो आहे. त्यांना आपण ही पेन्शन सुपूर्द करणार आहोत. मित्रांनो, मामांच्या बरोबर राबलेलं एक घराणं म्हणजे रामू मोरे आणि त्या रामू मोरेंच्या घरातल्या एका व्यक्तीला आपण ही पेन्शन सुरू केली आहे. खरोखर मला मनापासून समाधान वाटतंय आणि तसंच तुम्हाला सुद्धा सगळ्यांना वाटत असणार. आणि हे समाधानच खरं आहे, बाकी सगळे ह्याच्या पुढं व्यर्थ आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला. ठीक आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला. विठ्ठल देवाच्या नावानं चांग, अर्जुन अप्पांच्या नावानं चांग बोला, भोळेबालांच्या नावानं चांग बोला. मित्रांनो एक पेपर देऊया. महालिंगरायाच्या नावानं चांग बोला, आई मरगुबाईच्या नावानं चांग बोला, राजा घोड्याच्या नावानं चांग बोला.
हां हां
मेतक्याच्या खांबाची बातमी आल्या, आपल्या इथल्या पुण्यतिथी उत्सवाच्या आदमापूरच्या बातम्या आल्या, दोंडाप्पा मामांच्या हे पाठवलेली बातम्या आल्या, बारा हजार पेन्शन दिलेली, सिद्धाप्पा मामांच्या बातम्या आल्या आणि मेतक्याच्या मेतक्याचा कार्यक्रम आहे की पुण्यतिथीचा ती बातमी आल्या, नामदेव महाराजांचे बातम्या आल्या.
हां ते आल्या. हां बघा. होय.
हे सगळं बातम्या ह्याच्यामध्ये आहेत. इथे एक ठेवा आणि पलीकडे द्या.
बरं बरं.
हां बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला. चला.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.